सो हॅलो गाईज, कशा आहात सगळे? I hope सगळेजण ठीक आणि मजेत असतील. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि काय काय तर आत्ताच आलो आम्ही माऊच्याकडे जाऊन, म्हणजे माझ्या बहिणीकडे गेलो होतो आम्ही, थोडं काम होतं त्याच्यामुळे. आणि आता लेकरांना कपडे वगैरे घ्यायचं जायचे, पिलूच बाप्पा म्हणले आज संडे जाऊ ता. आणि त्यानंतर उद्या थोडं साफसफाई पण करायची, म्हणजे भांडे वगैरे. उद्या म्हणलं की थोडं साफसफाई वगैरे करावं. आई येतो म्हणली लवकर, तर उद्या आई आला तर करते. आणि मी पण थोडं काही करते. सर्व रूम वगैरे तर सगळं स्वच्छ केलेत आणि ब्लँकेट वगैरे पण धुवून टाकलेत, वरती टाकले होते गच्चीवरती. तर म्हणलं आता लेकरांना कपडे वगैरे घ्यावं. आता पिलूचा बड्डे पण आलाय आणि मला गाडी पण घ्यायची, त्याच्यामुळे गाडी बुक करायला जायचं आहे उद्या. मग त्याच्यामुळे उद्या काय बिलकुल टाइम भेटणार नाही. तर पूर्ण साफसफाई आता करायची. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटते मला नक्की सांगा. आता दिवाळी पण आली, काही दिवसांवरच राहिली आणि माझा पण बड्डे आले. माझं एवढं बड्डेचं काही हे नाही, पण आता पिलूचा माझा पहिले येते, नंतर पिलूचा येते. मग त्याच्यामुळे पिलूच्या बड्डेसाठी आम्ही एक्सायटेड आहे सगळेजण. त्याला ड्रेस घ्यावा म्हटलं बड्डेला पण, लगेच नंतर जाणं होणार नाही घरी घरी, त्याच्यामुळे. <laughs> काय झालं? पिलू दिले भारी असेल दाखव.
दीदीची स्माईल स्माईल लय गोड असते पिऊ है ना.
सो गाईज सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता लवकर उठले मी, <clears throat> चाय वगैरे पिला, चाय खाली खाली. तर आता स्वयंपाक तर लवकर करणार नाही. रात्री पनीर बिर्याणी बनवली होती, आता तेच आम्ही नाश्ता करतो आणि नंतर स्वयंपाक बनवते आई. तर आता पूर्ण भांडे वगैरे पूर्ण रॅक खाली करते. आणि आज कितीला उठले? सातला उठले, कारण लवकर केलं तर लवकर होते. तर म्हणलं की थोडं पटपट आवरून जावं बाहेर, कारण मला गाडी घ्यायची अठरा तारखेला धनतेरस आहे त्या दिवशी. तर गाडी आता कोणती घेणार आहे काय नाही, खूप म्हणजे कन्फ्यूज व्हायला मला की ॲक्टिवा घेऊ का दुसरी कोणची घेऊ. आता नवीन आली ना ती बस सुझुकी, ती मला घ्यावं असं वाटतं. आता बघू कोणतं डिसाईड होते काय नाही. <clears throat> आता घेतली तर तुम्हाला नक्कीच दाखवते मी कोणची घेतली. आम्ही काल गेलो होतो बाहेर आणि घेतले लेकरांना कपडे आणि मला पण घेतले. फक्त आता पिलूच पप्पाला राहिले. पिलूच पप्पाचं काय नाही, जवळच आहे दुकान, कधी पण घेऊ होतात रात्री जाऊन. तर आई येते आता, पटकन मी काढते सामान सगळं आणि पूर्ण खाली करते. तर व्हिडिओ कंटिन्यू करा, चला स्टेट. तर पूर्ण आता हे पूर्ण डब्बा दिसायले, थोडं ब्लर व्हायले तिथं, एक मिनिट. हे बघा, पूर्ण डबे मी आता पूर्ण खाली करते आणि जे सर्व काही सामान आहे ते पाठीमागते काढून ठेवते.
बघ बघ तू बघ, काय लाज वाटते का तुला सकाळी सकाळी?
सो गाईस, तर आई आली आणि पूर्ण आम्ही सामान काढलं. तुम्ही बघू शकता तिकडे त्या त्या पण हॉलमध्ये ठेवलं आहे सगळं सामान, पसारा वगैरे. हे इथं हे रॅक वगैरे मी साफ करून ठेवलं. आ काय हे बघा आमचं पिल्लू पिल्लू बघू शकता, पूर्ण असा राडा झाला. हे पूर्ण ट्रॉली ते पूर्ण साफ केलं. हे बघा पूर्ण काय. आणि झिंगरी बघा आमची, मध्ये मध्ये झिंगरी झिंगरी बघा लय बेक. आणि पिल्लूच्या पप्पाला पण मी काम लावलंय, ते या बाथरूम मध्ये ट्रॉली घासायला पूर्ण अर्धे साफ करून ठेवलं. हे बघा साफ करून ठेवलं, तिकडे त्यांनी साफ करायला.
पूर्ण पूर्ण राडा झालाय. आणि तिकडे मस्त अशी शॉपिंग करून आणली होती कालच आम्ही. रूम पण पूर्ण क्लीन करायचं आता आणि भेटते तुम्हाला थोड्या वेळाने. तर मी जाऊन आले शोरूममध्ये आणि मला घ्यायची आहे स्कूटी, पण कोणती घेऊ काय नाही त्याच्यामध्येच मी कन्फ्युजन आहे. एक मिनिट होता मी, कारण हे दोघं भांडणं करू लागले त्याच्यामुळे. तर कन्फ्यूज आहे मी कोणती स्कूटी घ्यायची काय नाही. तर फायनली आम्ही सिलेक्ट केली आणि घ्यायची होती अठरा तारखेला, पण ते काही पॉसिबल झालं नाही, कारण पहिले ऑर्डर द्यावं लाग करावं लागती. पण आम्ही आज तेरा तारीख आहे, आम्हाला पाहिजे होती अठराला, मग ते काही जमलं नाही. तर ते बोलले की आता बघू, पिल्लूचा बड्डे यायला नाही तर माझ्या बड्डेच्या वेळेस देतो बोलले. तर फायनली सगळं बुक वगैरे करून आलो आम्ही आता. आणि कोणती घेतली गाडी ते तुमच्यासाठी सरप्राईज आहे. गाडी नंतर बघितल्यानंतर सॉरी नंतर मला सांगा गाडी कशी वाटते ते. हो काय आला. आणि आमच्या पिहू दीदीला फ्रॉक बघा कसा दिसायला ते, ब्लॅक अँड व्हाईट कसं दिसते फ्रॉक. तर आई मी बाहेर गेले होते सॉरी शोरूममध्ये, तर आईनं सर्व काम ते केलं. पिहूला घरी सोडलं होतं मी भैयाजवळ आणि नक्षूलाच घेऊन गेले होते. दोघं दोघं मग खूप ऊन लागू लागलं. सो गाईज, तर सर्व काम डन झालंय, म्हणजे रॅक वगैरे सगळं साफ केलंय. एक काल एक केला होता आणि आज आई एक करायली आणि सगळे आईनंच भांडे घासले, फक्त मी लावले तर रॅकमध्ये ते ट्रॉली ते सगळं. आणि इकडं पिहू झोपले, त्याच्यामुळे मी बाहेर जाते पहिले. तर आईनं पूर्ण काम केलंय, आता आम्हाला लाइटिंग वगैरे लावायची. नक्षीने घातला पिहूचा ड्रेस, त्याला येणार झाला तरी पण त्याने म्हणलं की मला हे ड्रेस घाल, मग हे ड्रेस घातला त्याला. तुला उभं टाक बरं थोडा, उभं टाक. Doctor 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 उभं टाक उभं टाक. कसं दिसायला बघा आमच्या नक्षी. काल डीमार्टमध्ये गेलो होतो तेव्हा ही गाडी घेऊन आलाय. ही गाडी बघा, तुम्हाला याचं प्राइस दाखवते, हे बघा. आणि हे पूर्ण डॉक्टर किट घेऊन आले आणि ते बाहेरचे गिटार घेऊन आले, बाहेर आहे ते गिटार. तर पूर्ण साफसफाई झाली आता घराची फायनली. तर पोलीस बाबा मला की उद्या लायटिंग लावतो, कारण ना ते तार वगैरे त्याला बसवायचे त्याच्यामुळं. पिल्लू राहू दे बेटा, तू झोपले. Doctor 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 बोल डॉक्टर डॉक्टर. तर उद्या आहे पंधरा तारीख, तर त्याच्यामुळे उद्यापासूनच आता उद्यापासून आम्ही फराळाचं वगैरे करणार आहे, त्याचं पण तुम्हाला ब्लॉग बघायला भेटेल. काल गेलो होतो पिल्लूच्या पप्पाला कपडे घ्यायला, कपडे वगैरे आणले त्यांना. आणि आईनं पूर्ण भांडे ना घासून गॅलरीमध्ये टाकले, दाखवते तुम्हाला मिनिट. बघा हे पूर्ण आईनंच घासले आणि काल याच्याहून पण जास्त घासले आईने, आणि मी फक्त लावले ट्रॉलीमध्ये.
सो गाईस, तर ना बाहेर जायचे, कारण ना ते पिलूला ड्रेस जे आणला होता ते ना थोडा छोटा व्हायला आहे, थोडा मोठा आणावं म्हटलं की एक नंबर मोठा. खूप छान उडी आहे ती, फक्त थोडी छोटी व्हायला. एक नंबर जर मोठा आणला ना मग येऊन जाईल पिल्लूला. तर पिहूला फक्त येऊन जाते आणि नक्षूला घरी ठेवते, कारण नक्षूला काल नेलं होतं मी गाडी बुक करायला, त्याच्यामुळे आज पिहूला न्यायचं आणि पिल्लूला घरीच ठेवायचं. तर निघते आता, आंघोळ वगैरे करते, फ्रेश होते आणि निघते. तुम्हाला भेटते थोड्या वेळाने. चला व्हिडिओ स्टे.
इकडे चिकू, चल इकडे, चल इकडे, अलीकडे.
आ नाही येतो. बिल देऊ का? तर आता आम्ही कपडे वगैरे चेंज केले जे नचले होते ते, आणि दुसरे पण आम्ही कलेक्शन घेऊन आलो, माझं पण पिहूचं आणि नक्षूला डबल कपडे घेतले पिलूच्या बाप्पाने. तर मी तुम्हाला म्हणले की ब्लॉग कंटिन्यू करते बाहेर गेल्यानंतर, पण असं काही झालं नाही आहे, मला लक्ष नव्हतं. नंतर आईनं मला लक्ष करून दिलं तेव्हा मला लक्ष आलं, पण मी काही शूट वगैरे केलं नाही आहे. पण थोडे दोन क्लिप आहे, आम्ही कपडे घ्यायला गेलो होतो तेव्हा पिहू आणि नक्षू ना एवढं मस्ती करू लागले, तेच थोडा क्लिप तुम्हाला बघायला भेटेल. गॅलरीमध्ये आता काम आहे चालू लायटिंगचं, म्हणजे लायटिंग लावायले. तर अगोदरची जी लायटिंग होती ना ती पूर्ण शॉर्ट झाली, त्याच्यामुळे आता दुसरी लावायलेत लायटिंग. आणि आम्ही या रूममध्ये बसलो, नक्षू भियायला त्याच्यामुळे ते मशीनला, मग आम्ही इथंच बसलो. पिहू पण आहे. पूर्ण आईनं भांडे घासून ठेवलेले आहेत, ते मला आता भांडे लावायचे आहेत. आता पूर्ण ते रॅक सजवायचे मला मस्त असं सुंदर. एक मिनिट
फिरायला इकडून तिकडे, तिकडून इकडे, हा ना? कोण फिरताय? पिऊ अशी पर्स घेऊन मम्माची कोण चालतंय? इकडे घे, समोर समोर समोर. हा ले बस. नक्षू किसको देख रहा?
फराळाचं करायचंय, म्हणजे आज तर होणार नाही कारण आज ते भांडे वगैरे लावायचे मला. तर उद्या बघू आता, कारण उद्या पण आम्हाला जायचं माझ्या बहिणीकडे, कारण माझ्या बहिणीच्या मुलाचा बड्डे आहे त्याच्यामुळे. तर मग तिकडून आम्ही केव्हा येतो केव्हा नाही त्याच्यावर डिपेंड आहे. तर जर लवकर आलो तर मग रात्री नक्षूला म्हणजे लेकरांना झोपू घालूनच मगच होईल पॉसिबल करणं, ते पण एका दिवशी सर्व काय होणार नाही. पण झालं तर तुम्हाला दाखवते मी कपडे कोणते घेतले काय नाही. यानंतरचा ब्लॉग तेच टाकल मी, किंवा दुसरं जे ब्लॉग शूट करेल असेल त्याच्यामध्ये मी ॲड करेल. मग बघा तुम्हाला कसं वाटते काय नाही. त्या दिवशी एक पिहूला मी एक छान असा फ्रॉक आणला होता ब्लॅक अँड व्हाईट कलरचा, ते पिलूच्या पप्पाला खूप आवडला. मग त्याच्यामुळे मग डबल आज गेलं होतं, त्याने माझ्या पहिलेच सिलेक्ट करून साईडला ठेवले, चार पाच घेते तिला असे म्हणून फ्रॉक. तर तुम्हाला दाखवते मी. पकल क्या पकडू, एक मिनिट हा.